खरं तर राज्यभर सगळ्या तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांना इथं बोलावलं आहे. एकंदरीत एक संघटन बांधणी अधिक मजबूत करण्यासाठी आणि सरकारनं जे मागच्या वेळेस निवडणुकीत आश्वासन दिलं होतं, कर्जमाफीचं असेल, हमीभावाचं असेल, त्या सगळ्या संदर्भात एक मोठं आंदोलन, त्याची सुरुवात आम्ही 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी पूज्य बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांच्या घरासमोर रात्री 11 तारखेला रात्री 12 वाजता गळ्यात निळा दुपट्टा आणि हातात भगवा झेंडा असं घेऊन टेंभ मशाल पेटवण्याचं आंदोलन करणार आहोत. सरकारला निर्देश देणार आहोत का या सगळ्या ह्याच्यात तुम्ही जे आश्वासन दिले होते, एकतर आम्ही या सगळ्या आंदोलनाची दखल घ्या, नाहीतर याच मशालीनं आम्हाला पेटवून द्या. त्या दिलेल्या शब्दाची आठवण देण्यासाठी 11 तारखेला आम्ही रात्री 12 वाजता हे आंदोलन करतोय.
तुम्ही कुठं करणार आहात भाऊ स्वतः आंदोलन? तुम्ही पक्षाचे प्रमुख.
मी स्वतः अमरावतीत करू.
कर्जमाफी होईल असं सांगितलेलं होतं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान, परंतु आता अजितदादा म्हणतात की कर्जमाफी शक्य नाही. त्यांच्याच वक्तव्याला फडणवीसांनी देखील दुजोरा दिलेला आहे. उद्या 31 तारीख आहे, वर्ष संपते आर्थिक वर्ष.
आणि आता सरकारनं दुतर्फी मारलेला आहे. एकतर कर्ज माफ होते म्हणून कर्ज फेडलं नाही आणि कर्ज शेतकऱ्यांना फेडलं नसल्यामुळं 6% व्याजमाफी आहे ती शेतकऱ्याला भेटली नाही. आता डबल विवंचनेत आणलेलं आहे. यांच्या खोटारड्या भूमिकेमुळं आपण कर्ज माफ होते असं सांगून शेतकऱ्यांनी कर्ज भरणं बंद केलेलं आहे आणि आता पुढच्या वेळेस हंगामाच्या वेळेस त्याला हातात कर्ज भेटणार नाही, कारण मागचं वर्ष थकीत आहे या वर्षीचं. त्याच्यामुळं निव्वळ आम्ही तर पाहतोय माफीपेक्षा अधिक जास्त वाईट अवस्था शेतकऱ्याची करून ठेवलेली आहे आणि त्याचा निषेध आणि पूर्ण वेळ आला तर ही पहिलं आंदोलन आम्ही कर्जमाफीच्या विरोधात जसं रायगडवर उपोषणाला बसलं होतं त्याची 7 तारखेला बैठक होईल. निर्णय झाला नाही तर 11 तारखेला प्रत्येक आमदाराच्या घरासमोर रात्री 12 वाजता टेंभ पेटून आंदोलन करू.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्या अनुषंगानं कार्यकर्त्यांना काही सल्ला दिला जाणार आहे का? विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रहारने तिसरी आघाडी निर्माण केली, परंतु त्याला यश आलं नाही. तुम्हाला देखील पराभवाचा धक्का सहन करावा लागला. आता काय भूमिका आहे?
खरं तर निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका सध्या लागणार नाही. अजून सरकारची मानसिकता नाही आहे, त्याच्यानं त्याची तयारी आपण करतोच आहे. परंतु मला वाटत नाही सरकार आता निवडणूक घेईल, कारण सरकारच्या मनात आणि सोयीचं वातावरण झाल्याशिवाय ते निवडणुका घेणार नाही. न्यायालय त्या पद्धतीनं ते प्रकरण वरते, ओबीसीचं प्रकरण धीरे धीरे वरते, जसं जेव्हा वाटण सरकारला का आता निर्णय घ्या लागतं म्हणून तुम्ही निकाल लावा, तेव्हा कोर्ट निकाल लावेल आणि मग निकाल हे होईल.
काय संदेश कार्यकर्त्यांना असणार आहे त्या मेळाव्याच्या माध्यमातून?
मला असं वाटतं का जो वंचित घटक आहे, गावातला शेतमजूर असेल, पडलेल्या घरांचे काही लोक असेल ज्याचे घरं पडलेले अजून घरं झालेले नाही, वाहन चालक असेल, घरेलू कामगार असेल, जो अतिशय दुर्लक्षित घटक आहे आणि या सगळ्या घटकाला व्यवस्थित दुर्लक्ष ठेवण्याचं काम सरकारनं केलं. जातीपाती धर्माच्या पलीकडे मला वाटते हक्काच्या लढाईसाठी आता आपण तयार झालो पाहिजे. झेंड्याच्या राजकारणामध्ये आपण सांगतो एका इकडे एक है तो सेफ आहे असं सांगायचं, बटेंगे तो कटेंगे असं म्हणायचं, आणि दुसऱ्या इकडे ईदीच्या शुभेच्छासाठी मोदीचेच हात समोर यायचे. ते जर कदाचित काँग्रेसनं हा कार्यक्रम घेतला असता तर मला वाटतंय काँग्रेसला अफजल खान करून सोडलं असतं. हे आम्ही केलं ते ब्रह्मदेव आणि दुसरा केला तर तो सैतानाचंच राज्य असं समजतंय. म्हणून हे सगळं घुमवाघुमीचं काम आहे. म्हणून जाती धर्माच्या पलीकडे माझ्या शेतकरी मजुराचे, काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्याचे, शिक्षणाचे आणि आरोग्याचे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत. त्याच्यासाठी तुटून पडण्यासाठी हा मेळावा आम्ही ठेवलेला.